नमस्कार, मी अर्चना, अर्चना's लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. संडे स्पेशल ब्लॉग आहे हा. सकाळी मॉर्निंगला आम्ही नाश्ता केला पोहेचा, त्याच्यानंतर निघालो आम्ही बाहेर एका ठिकाणी. चला पुढे तुम्हाला बघायलाच भेटीन. तुम्हाला कसे वाटते मा माझे ब्लॉग नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनचं बटन दाबा. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आम्ही येऊन पोचलेल्या ठिकाणावर बघू शकता तुम्ही, एकदम अप्रतिम आहे हे ठिकाण. नक्की तुम्ही विजिट द्या या ठिकाणावर, खूप भारी आहे. लहान मुलं खूप आनंदी होतील. बघू शकता लोकेशन किती छान आहे, खूप म्हणजे खूप छान आहे. मी तुम्हाला तरी पण थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला. नक्की तुम्ही विजिट दे देणार ना तर संपूर्ण इथलं तुम्हाला दिसेल. इथं आम्ही ठिकाणावर येऊन पोचलो. आता इथं मी तिकीट काढणार आहे काउंटरवर. बघू शकता इथं तीस रुपये तिकीट आहे, एंट्री तिकीट तीस रुपये आहे. प्लास्टिकच्या आपण आतमध्ये काहीच घेऊन जाऊ शकत नाही. बघू शकता तीस रुपये तिकीट आहे. दोन तिकीट काढलेले मी दोघांचे, होचेन माझं तिकीट काढलेलं आहे. बघू शकता इथून जातो, इथे चेकिंग गिकिंग काही होत नाही आहे. इथं लोकेशन आहे, कसं फिरायचं काय फिरायचं ते तुम्हाला जर या लोकेशनच्या मार्फत जर फिरायचं असेल तर तुम्ही फिरू शकता. इथं बघू शकता इथं वॉचमॅन पण आहेत. बघू शकता तुम्ही जिकडे जाणार तिकडे वॉचमॅन आहे. बघू शकता एवढं छान आहे, एवढं छान आहे, आम्हाला तर खूप भारी वाटलं. लेकराला खेळायला तर खूपच आहे. बघू शकता तुम्ही. गौरांशी कप गौरांचे पप्पा पुढे आहेत आणि मी पाठी चालली व्हिडिओ काढत. हे गार्डन कोण कोण बघितलं, याचं नाव काय आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही तुम्ही बघितलं का हे? मी फर्स्ट टाइम गेलो आहे लोकेशनवर, पण खूप भारी म्हणजे खूप भारी वाटलं. बघू शकता गौरांश किती मज्जा करतो आहे. खूप छान म्हणजे खूप छानच आहे. मग झाले आमचे फोटोशूट. बघू शकता खूप छान आहे. हा ब्रिज आहे, ब्रिजवरून तो खूप भारी म्हणजे गुड नाईटला तर लय भारी दिसते. म्हणजे सात साडेसात वाजेपर्यंत आम्ही खूप इथं फोटो काढलेले, खूप छान आहे.
आणि इकडे तिकडे आपल्याला कचरा टाकायची गरज नाही. इथं ओला सुक्का सर्व आपण प्लास्टिकचा कचरा टाकायचा. लॅटरिन बाथरूम पण आहे इथं. तुम्ही इथं जाऊ शकता. म्हणजे दुसऱ्या इकडे कुठं आपल्याला कचराच टाकायची गरज नाही, दिसणारच नाही तुम्हाला कचरा. एवढं क्लीन आहे, खूप छान आहे, खूपच छान.
Din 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 din
बघू शकता इथं मग झालं आमचं फोटो शूटिंग. इथं पण खूप छान आहे. बापरे, खूप हे चिनी बोलतात ना, चिनी बोलतात का ते आहे इथं. ते दगड आहेत छोटे छोटे, ते गाठोड्या काय बोलतात त्याला, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. गारा गारा काहीतरी बोलतात ना त्याला, ते आहेत ते. आणि मग इथून झालं ग लहान मुलाचे खेळ चालू. इथं गौरांशनं पहिले स्लाईडवरून स्लाईड केलेली आहे. मग इथं बघू शकता, इथं सो मिनी छान छान सिसो होता. इथं सिसोवर मग गौरांश बसलेला. इथं गौरांश जेव्हा बसला या दीदीला खूप म्हणजे खूप या बेबीला आनंद झालेला आहे, खूप खूपच आनंद झाला. आणि गौरांश पण खूप खुश होता. बघू शकता दीदी किती खुश आहे. दीदी एकटीच खेळत होती. दीदीला मग गौरांश गेला सोबतीला, तर दीदीला खूप मग इथं गौरांश टनलमध्ये गेला. बघू शकता लेकराचं खूप खेळायचं आहे, पण माझ्या परीने जेवढं शूट करायचं गेलं मी तेवढं शूट केलं. नक्की तुम्ही विजिट द्या इथं, तुम्हाला खूप भारी वाटेल.
ding ding.
हे कशाचे पान आहे मी नक्की सांगा मला. तुम्ही बघितलेलं काय हे पान तुमच्या ओळखीचं आहे का, नक्की मला सांगा हे झाड कशाचं आहे ते कमेंटमध्ये. बघा इथं तर सो मिनी स्लाईड होत्या, खूप साऱ्या स्लाईड होत्या. ॲक्टिव्हिटी म्हणजे मुलाला खूप भारी होती इथं, खूप म्हणजे आम्हाला आवडलेलं. आम्ही फर्स्ट टाईम गेलो पण ठाण्याला असून आम्ही फर्स्ट टाईम गेलो पण खूप भारी वाटलं आम्हाला. बघू शकता ॲक्टिव्हिटी किती किती छान आहेत, सहजच मुलं जाऊ शकतात. म्हणजे इथं चालत असं जायचं आहे, इथं नुसतं स्लाईडनं इथं पण असंच आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे लहान मुलाच्या ॲक्टिव्हसाठी हे गार्डन मला खूप म्हणजे खूप आवडलं. कोण कोण पाहिलं हे गार्डन मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि त्याच्यात गौरांशने जीन्स घातली होती ना, म्हणून त्याला स्लाईड करता येत नव्हती, पण कसं तरी त्याने स्लाईड केली. सर्व स्लाईडमध्ये गेला. बघू शकता तो जीन्सनं त्याला घसरायलाच होत नाही आहे. आणि बघू शकता तिथे किती छान छान ॲक्टिव्हिटी आहेत, म्हणजे या दोरीला असे धरून वर चढा आणि मग तिकडून स्लाईडना खाली या. खूप छान आहे. खूप सरा साऱ्या स्लाईड होत्या. मी या व्हिडिओमध्ये काही एडिटिंग केली नाही आहे, जसं आम्ही शूट केला तसाच टाकलेला आहे. जसा शूट केला तसा मी टाकला. कशासाठी हे आठवण राहते म्हणून मी जसा शूट केला तसाच टाकले, काय थोडी पण एडिटिंग केली नाही आहे. मला ही आठवण ठेवायची होती म्हणून मी कीप न केलं थोडं पण. जेवढं माझ्याच्यानं शूट म्हणजे जे जे कामाचं होतं तेवढं शूट केलं गेलं ते मी शूट केलं. बघू शकता इथं गौरांश खूप छान ॲक्टिव्हिटी होत्या मुलांच्या, तर लोक खूप भारी, मला म्हणजे खूप भारी आवडलं मला. लहान मुलाच्या खूप ॲक्टिव्हिटी छान होत्या.
आवाज येत.
हम्म. अरे वा, very nice. Happy birthday, happy birthday.
मग गौरांशने इथं वाजवलेलं आहे, बघू शकता.
तू निंब्याला चढला होता ना गौरांशवर?
याचं नाव काय आहे हे पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
Gaurang Gaurang Gaurang.
पप्पा आहेत रेस्क्यू करायला. चल चल चल.
आहे मी, आहे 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 वर चढ, खाली नाही. पीक पण असंच करतो ना. घे पी.
आणि तो गौरांश खूप भेट होता, खूप भेट होता.
हे बघ, असं यायचं.
आम्ही खूप त्याला प्रोत्साहन दिलं, पण तो ऐकतच नव्हता.
हम्म.
नाही मम्मी मला भीती वाटते, पप्पा पण बोलत होते गौरांश गौरांश, पण तो ऐकायलाच तयार नव्हता.
हम्म, दाब. पी दाबून ठेव हळू बेटा.
न इथं मस्त पाण्याचं आहे, आपल्याला पाणी पण बाहेरून न्यायची गरज नाही आहे.
हम्म. लागलं बस.
मला बी बोलू दे, मला बी बोलू दे.
चल.
इथं मस्त पाण्याचं आहे, बघू शकता. इथं मस्त आपण पाणी पिऊ शकतो. लहान काही काही लोक बॉटल घेऊन आले, बघू शकता. हे बॉटल आपल्याला आतमध्येच भेटते, बाहेरून आपल्याला काहीच न्यायची न्यायचं नाही, तर ते एंट्रेन्स नाही आहे. बघू शकता आम्ही ब- चढलो ब्रिजवर. ब्रिजवर चढून मस्त छानपैकी अशी व्हिडिओ काढले, बघू शकता. खूप छान म्हणजे खूप छान आहे. बघू शकता हे एवढं सर्व आहे.
पोचलो आम्ही घरी. मग मी काढली पाणीपुरी, त्याले आणला रगडा पॅटीस. चला मग मी तो त्याला देते आता आणि मग मी चेंज करते. ते गरम गरम आहे तर मी त्याला देते. बघू शकता तुम्ही. चला तुम्ही पण खा गरमागरम.